नमस्कार, आपण पाहत आहात Radiomarathi. रेडिओ मराठीला अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन शेवटच्या टप्प्यात आला आहे. सहा ऑक्टोबरला हा शो प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या सीझनमध्ये गुलीगत धोका फेमस सूरज चव्हाण यानं प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. दरम्यान मागील आठवड्यात बिग बॉसच्या घरात ड्रामा क्वीन राखी सावंतची एंट्री झाली. राखी स्पर्धक नाही तर फक्त काही वेळेसाठी या शोमध्ये आली होती. त्यानंतर राखी सावंतनं सोशल मीडियावर सूरज चव्हाणला सपोर्ट करण्यासाठी एक व्हिडिओ शेअर केला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तिनं प्रेक्षकांना सूरजला मत देण्याचं आवाहन केलं आहे. राखीचा हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. ती म्हणाली आहे की नमस्कार, तुम्ही सगळे कसे आहात? अलीकडे मी बिग बॉस मराठीमध्ये गेले होते, तिथे खूप मजा आली, पण मला आता असं वाटतंय की सूरज जिंकणार आहे, तोच ट्रॉफी घेणार आणि सूरजच जिंकून येणार. मला महाराष्ट्रातील प्रेक्षकांना सांगायचं आहे की सूरज चव्हाणला वोट करा, भरपूर वोट करा, आपला मुलगा जिंकून आलाच पाहिजे. राखी पुढे म्हणते की ज्या पद्धतीनं तो एखाद्या माणसाशी बोलतो त्याची ती पद्धत मला आवडते. सूरज पाण्यासारखा निर्मळ आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांनी सूरजला वोट करा असं सांगायचं आहे. सूरज तेरा सूरज कभी नहीं डुबेगा और तू जीतेगा असं म्हणत राखीनं व्हिडिओचा शेवट केला आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा.